Police भरती, एमपीएससी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी चालू घडामोडीवरती प्रश्न विचारले जातात. हेच प्रश्न अतिशय कमी वेळात मी तुम्हाला रोज देत असतो. तर चला, वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न पाहूया. आंतरराष्ट्रीय धरण सुरक्षा परिषद दोन हजार सव्वीस कुठे आयोजित केली? तर त्याचं उत्तर आहे बेंगलोर इथे. प्रश्न दोन, भारतातील पहिले राष्ट्रीय गाय संस्कृती संग्रहालय कुठे स्थापन होणार? तर त्याचं उत्तर आहे मथुरा येथे. प्रश्न तीन, सोळाव्या अखिल भारतीय पोलीस कमांडो स्पर्धेचे उद्घाटन कुठे झाले? तर त्याचं उत्तर आहे गुरुग्राम येथे. प्रश्न चार पाहूया. अतिशय महत्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोणत्या राज्याने जमिनीच्या नोंदींवर क्यू आर कोड लागू करण्याची घोषणा केली आहे? तर त्याचं उत्तर आहे ओडिशा राज्याने. प्रश्न पाच, गेल इंडिया लिमिटेडच्या मुख्य व्यवस्थापक पदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे दीपक गुप्ता यांची. प्रश्न सहा, भारतीय नौदलाचा बहुपक्षीय सराव मिलन दोन हजार सव्वीस कोणत्या राज्यात सुरू झाला? तर त्याचं उत्तर आहे आंध्र प्रदेश राज्यामध्ये. प्रश्न सात पाहूया. राष्ट्रीय बदाम दिन कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे सोळा फेब्रुवारीला. प्रश्न आठ, आसाम राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे लक्ष्मण आचार्य हे. प्रश्न नऊ, कोणत्या राज्याने भारताच्या पहिल्या व्यापक राज्य शहरी धोरणाला मान्यता दिली आहे? तर त्याचं उत्तर आहे केरळ राज्याने. प्रश्न दहा पाहूया. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती I O C चे नवीन उपाध्यक्ष कोण बनले आहेत? तर त्याचं उत्तर आहे जुआन अँटोनियो समरंच हे. प्रश्न अकरा, हेनली पासपोर्ट इंडेक्स दोन हजार सव्वीस मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर त्याचं उत्तर आहे पंच्याहत्तरवा. प्रश्न बारा, ओडिशा राज्याची राजधानी कोणती आहे? तर त्याचं उत्तर आहे भुवनेश्वर. प्रश्न तेरा पाहूया. कोणत्या राज्यात मंत्रिमंडळाने भारतातील पहिल्या जलमग्न रस्ते रेल्वे बोगद्याला मंजुरी दिली? तर त्याचं उत्तर आहे आसाम राज्यात. प्रश्न चौदा, गुजरात राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे भूपेंद्र पटेल हे. प्रश्न पंधरा, सेवातीर्थ येथून पंतप्रधान मोदींनी अपघातग्रस्तांसाठी कोणती योजना जाहीर केली आहे? तर त्याचं उत्तर आहे पीएम राहत योजना. प्रश्न सोळा पाहूया. भारत सरकारने कोणत्या राज्यात सेंट्रल बँकेच्या डिजिटल चलनावर आधारित डिजिटल फूड चलनाचा पायलट प्रकल्प सुरू केला? तर त्याचं उत्तर आहे गुजरात राज्यात. प्रश्न सतरा, पहिली Global South A I Impact Summit दोन हजार सव्वीस कोण आयोजित करणार आहे? तर त्याचं उत्तर आहे आपला भारत देश. प्रश्न अठरा, बांगलादेशच्या सार्वत्रिक निवडणुकीत कोणत्या राजकीय पक्षाला बहुमत मिळाले आहे? तर त्याचं उत्तर आहे बी एन पी या पक्षाला. प्रश्न एकोणीस पाहूया.
कोणत्या I I am आणि इंडियन ओव्हरसीज बँकेने कार्यकारी शिक्षणासाठी भागीदारी केली? तर त्याचं उत्तर आहे I I am Kozhikode यांनी. प्रश्न वीस, इडुक्की जलविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात बांधण्यात आला आहे? तर त्याचं उत्तर आहे केरळ राज्यामध्ये. असेच रोजचे चालू घडामोडीवरील प्रश्न अतिशय कमी वेळेत पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला या प्रश्नांची मंथली पीडीएफ हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. धन्यवाद.